कुठं ना कुठं तरी पाणी मुरत आहेच. तेव्हा त्यांचं एकाचं खेटर एकाच्या पायात राहत नाही, त्यामुळे हे सरपंचावरती पाय उतार करतात.
वर्धाच्या साटोडा ग्रामपंचायतचा सरपंचावर अविश्वास. अविश्वासाचे नेमके कारण तरी काय? 4.5 वर्षात दोन सरपंच झाले पायउतार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी मानले जाते राजकीय गणित. ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचाही होतो आरोप. वर्धा शहराच्या लगत असणाऱ्या साटोडा ग्रामपंचायतमध्ये सदस्यांनी सरपंचावर कामात अनियमितता असल्याचे कारण देत अविश्वास दाखविला आहे. एकूण 17 सदस्य असणाऱ्या ग्रामपंचायतचे तत्कालीन सरपंच अजय जानवे यांना 2 वर्षापूर्वी पायउतार केलं होतं, तर आता भाजपच्याच बादल विरुटकर यांच्यावर अविश्वास दाखवत पायउतार केलं गेलंय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दोन्ही गटात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. अनियमितता झाली हे कारण समोर करून अविश्वास प्रस्ताव मांडला गेलाय, पण नेमकी अनियमितता कोणत्या कामात झाली असा सवाल साटोडा येथील जनता विचारू लागली आहे. तर दुसरीकडे ग्रामपंचायत कडून नागरिकांना वितरित करण्यात आलेले प्लास्टिकचे डस्टबिन आणि तकलादू असल्याचा आरोप होत आहे. प्लास्टिक डस्टबिन खरेदीत मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप विदर्भ राज्य आघाडीचे पूर्व विभागीय सचिव अरुण गावंडे यांनी केला. जर ग्रामपंचायतमध्ये अनियमितता आणि भ्रष्टाचार झाला असेल तर त्यांची चौकशी का केली जात नाही, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे.
आज या ग्रामपंचायतनी, साटोडा ग्रामपंचायतीने ज्या बकेटा वाटल्या आहे, ती बकेट मार्केटमध्ये जास्तीत जास्त 100 रुपयाची, पण त्या बादलीची एक किंमत लावली 249 रुपये. याप्रमाणे या ग्रामपंचायतमध्ये आतापर्यंत कितीतरी भ्रष्टाचार झालेला आहे आणि या अगोदरही होतच आला आहे. आणि तसंच काही लोकांना बकेटा वाटल्या, काही लोकांना वाटल्याच नाही. तर हा जो भ्रष्टाचार आहे हा शासनाने उघडकीस आणावा आणि या ग्रामपंचायतीवर जवळपास जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. आज जवळपास ग्रामपंचायतच्या निवडणुकीला 4.5 वर्ष लोटले आहे. आता जवळपास 4 ते 6 महिने ग्रामपंचायतच्या निवडणुकीला राहिलेले आहे. तेव्हा या ग्रामपंचायतच्या वित्त आयोगाच्या 15व्या वित्त आयोगाचा जो पैसा आलेला आहे याच्यामध्ये सुद्धा यांची घडामोडी झाली आहे. आणि सुरुवातीला जो अजय जानवे सरपंच झालेला होता त्याला सुद्धा 2.5 वर्षाच्या आतमध्ये सुद्धा पाय उतार केलेला आहे अविश्वास ठराव घेऊन. आणि त्यानंतर विरुद्ध बारदलकर हा सरपंच झालेला होता. आता सुद्धा फक्त आता ग्रामपंचायतच्या निवडणुकीला 4 ते 6 महिने शिल्लक राहिले. तेव्हा आता या विरोध बादलकरवर सुद्धा अविश्वास ठराव घेण्यात आला. आता ग्रामपंचायतच्या सरपंचावरती अविश्वास नेहमी नेहमी घेणं या अगोदर आम्ही या ग्रामपंचायतमध्ये असे अविश्वास ठराव कधी पाहिले नव्हते, परंतु या भाजप सरकारच्या कारकिर्दीमध्ये आणि यांची सत्ता असून सुद्धा यांच्याच यांच्यावरती अविश्वास ठराव घेऊन पाय उतार करतात. याचं कारण असं की जो 15व्या वित्त आयोगाचा जो पैसा आता आलेला आहे याच्यामध्ये वाटाघाटी याची हे झालेली नसावी किंवा याच्यात यांना मोबदला मिळाला नसावा, यामुळं हा सगळा गोंधळ ह्या ग्रामपंचायतमध्ये चाललेला आहे. आता यांच्यामध्ये मतभेद वेगवेगळे असायला पाहिजे, कारण की कुठं ना कुठं तरी पाणी मुरत आहेच, हे सिद्ध होती याच्यावरून. तेव्हा त्यांचं एकाचं खेटर एकाच्या पायात राहत नाही, त्यामुळे हे सरपंचावरती पाय उतार करतात.
साटोडा ग्रामपंचायतमध्ये सरपंच बादल विरुटकर यांच्यावर 13 विरुद्ध 1 ने अविश्वास प्रस्ताव पारित करण्यात आला आहे. त्यामुळे सरपंचाला पायउतार व्हावे लागले आहे. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता साटोडा येथील ही महत्वाची घडामोड मानली जात आहे.
मी ग्रामपंचायत साटोडा येथील ग्रामपंचायत अधिकारी विलास नवाळे. काल ग्रामपंचायत साटोडा येथे सरपंच श्री बादल उर्फ हरीशभाऊ विरुटकर यांच्याविरुद्ध अविश्वास पारित झाला. त्यामध्ये सभागृहामध्ये 14 सदस्य उपस्थित होते. त्यापैकी 13 सदस्य सभासदांनी अविश्वासाच्या बाजूने मतदान केलं व एक अविश्वासाच्या विरुद्ध बाजूने मतदान झाले. या प्रक्रियेमध्ये माननीय तहसीलदार साहेब, माननीय विस्तार अधिकारी गावंडे साहेब व तहसील विभागाचे इतर कर्मचारी उपस्थित होते. त्याच्यामध्ये त्यांनी विश्वासात न घेणे, म्हणजे सरपंचांनी विश्वासात न घेणे आणि कामकाजात हे करणे, आपलं विश्वासात न घेणे या विषयावर हा विश्वास ठराव टाकला होता.